जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण रव्यापासून आगळी वेगळी एक गोड आणि उत्तम टेस्टी रेसिपी बघणार आहोत, जी की तुम्ही क्वचितच पहिल्यांदाच पाहत असाल. तर मी यासाठी एक पेला रवा घेतलेला आहे, 3 वेलची आणि 1 चमचा बडीशेप, यामध्ये 1 चमचा साखर टाकून याला खलबत्त्यामध्ये किंवा पोळपाटावर किंवा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने याला पोळपाटावर वाटून घेतलेलं आहे आणि यामध्ये अशा पद्धतीने थोडंसं जायफळ टाकलेलं आहे आणि या रव्यामध्ये आपण ह्या सगळं हे मिक्स करून घेणार आहोत. बडीशेप आणि आपण वेलची पावडर टाकलेली मिक्स केलेली आहे आणि यामध्ये अर्धा पेला साखर टाकायची आहे. तुम्हाला वाढवून टाकायची असेल तर टाकू शकता. आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर 1 चमचा आपण खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे आणि तुम्हाला यामध्ये काही ड्रायफ्रूट्स छोटे छोटे आकारात कट करून टाकायचे असतील तर टाकू शकता किंवा बारीक कुटून टाकायचं असेल तरी पण टाकू शकता. तर यामध्ये मी 1 कप दूध घेतलेला आहे. याला छान पातळ आपल्याला बनवायचे पेस्ट, मग यासाठी आपल्याला अजून अर्धा कप दूध लागेल. तर मी अशा पद्धतीने मिश्रण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं दूध ओतून ह्याला पातळ बॅटर करायचं आहे. तर मी यामध्ये आणखीन अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि याला आपल्याला पूर्ण मिक्स झाल्यानंतर कमीत कमी 2 तासापर्यंत भिजण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामुळे आपला रवा छान भिजतो आणि फुलतो आणि याचा फुलल्यानंतर घट्ट होतं. तर मी हे 2 तासासाठी ठेवणार आहे. तुम्हाला जास्त वेळासाठी ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर आता आपला रवा छान भिजलेला आहे. हे बॅटर उत्तमातलं उत्तम असं घट्ट तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये आपण आणखीन अर्धा कप दूध किंवा पाणी मिक्स करू शकतो. यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकणार आहे आणि ह्याचं बॅटर पूर्ण असं थोडंसं पातळ करणार आहे. यामुळे आपले डोसे उत्तमातले उत्तम होणार आहेत आणि खूप टेस्टी होणार आहे. तर तुम्ही यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ टाकलं तरी उत्तम, पण मी पूर्ण रव्याचंच करणार आहे. तर आपण पूर्ण गव्हाच्या पिठाचं पण करू शकतो किंवा गव्हाचं पीठ निम्म्या प्रमाणात आणि निम्म्या प्रमाणात रवा घेऊ शकतो. तर आपण फक्त आणि फक्त रव्याचंच केलेलं आहे. तर आपलं बॅटर असं घट्ट आहे. यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान तेल किंवा तूप आपण तव्यावरती सोडून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने कडनं आपण हे बॅटर सोडून छान ह्याला परतून घ्यायचं आहे. याच्यावरती ताट झाकून घ्यायचं आहे पूर्ण असं.
आपलं सोडून झाल्यानंतरनं तर मी यावरती ताट किंवा एखादं झाकण याच्यावरती झाकून घेणार आहे आणि थोडं 2 मिनिटपर्यंत ठेवायचे. तर हे काढून घ्यायचे झाकण आणि बघू शकता तुम्ही अगदी उत्तमातलं उत्तम हे आपलं डोसे तयार झालेलं आहे. तर बॅटर मी अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी बघू शकता, पूर्ण असं पातळ केलेलं आहे आणि अजिबात तुटणार नाही, फाटणार नाही, उत्तमातलं उत्तम असं आपला डोसा तयार होणार आहे. तर रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच विविध युनिक रेसिपीज आपल्या चॅनलवरती नेहमी अपलोड होत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने आपले डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही ह्याच पिठापासून मालपोहे पण करू शकता आणि इतरही भजे वगैरे पण करू शकता. तर अशा पद्धतीने आपण डोसे तयार केलेला आहे. पूर्ण कडेने पसरवून मग मध्यभागी आपण सोडणार आहोत. मध्यभागी करपत असतं, त्यामुळे आपण शेवटी मध्यभागी सोडायचं आहे. तर रेसिपी आवडली असली तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.